नमस्कार मित्रांनो, तर आजच्या भागामध्ये जी मंजू असते ती त्या माणसा जखमी झालेल्या माणसाला ती त्या हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घेण्यासाठी जाते. तिथं त्याची ट्रीटमेंट वगैरे घेते आणि घरी जायला निघते. तर आता जी मंजू असते ती घरी येते, तर घरी सत्यनारायणाची पूजा मांडलेली असते. तर मंजू तिथे येऊन बघते, तर लगेच तिला आठवतं तिने ठरवलं होतं की तुझ्या गाभाऱ्यात, देवाच्या गाभाऱ्यात जेव्हाच उभं राहील जेव्हा माझ्यासोबत सत्य असेल, असं तिला आठवतं. त्यानंतर तिथे सवी येते आणि म्हणते की वहिनी बॅग द्या. वहिनी इकडून बॅग घेते आणि लगेच ती मंजूला म्हणते की वहिनी धरा प्रसाद घ्या. तर ती प्रसाद द्यायला लागते, तेवढ्यात मम्मी साहेब येतात आणि सगळा प्रसाद उधळून लावतात, सगळा प्रसाद सांडून देतात. तर आता मंजूला म्हणतात तू आमच्या घरात राहायचं नाही, ही पूजा फक्त मी चांगल्या माणसांसाठी केली होती आणि हे बघ म्हणजे तू काय करते ने ब्लड तुला माहिती आहे का? तर चित्रकार येतात आणि म्हणतात की माया तोंड सांभाळून बोल. तर लगेच ती म्हणते की तुम्हाला माहिती आहे का तुमची सून बाहेर काय करते? अहो माझ्या पोराला जेलमध्ये टाकलं तर ही त्या साहेबांसोबत माझ्या मारत हिंडती. तर मम्मी साहेबांना चित्रकार खूप ओरडतात, पण लगेच मंजू म मंजूचा हात धरतात मम्मी साहेबांनी, तिला घराबाहेर काढून देतात आणि म्हणतात की आमच्या घरात अजिबात राहायचं नाही, तुला आमच्या घरात जागा नाही आहे, जिकडं जायचं तिकडं जा, इथं थांबायचं नाही, माझं पोरगं नाही आहे इथे, माझ्या पोराला सोडलं का नाही तू मग, असं म्हणतात. आणि आता जी मंजू असते ती ती ट्रीटमेंट घेऊन इकडे सत्याला असं वाटतं की मंजूसोबत बोलावं, पण इकडे लगेच त्याला त्याच्याकडून ते फोन घेऊन टाकतात. तर आता जी मंजू असते ती ट्रीटमेंट घेऊन त्या ठाकूर साहेबांकडे येते आणि म्हणते की हे बघा साहेब, मी ट जबाब लिहून आणली आहे त्या त्या माणसाची. तर लगेच ते म्हणतात त्याचा आता काही उपयोग नाही आहे, आपल्याला हे कोर्टात नेता येणार नाही. आणि ते ठाकूर साहेब सगळं फाडून टाकतात. तर ते मंजूची सगळी मेहनत पाण्यात घालतात, कारण की त्यांना तो गुंड सापडायचाच नसतो आणि सत्याला जेलमधून बाहेर काढायचंच नसतं. तर आता बघूया पुढच्या भागामध्ये नक्की काय होईल, हे बघण्यासाठी लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.